शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये कामकाज करताना काडी विरळणी जी आपण करतो ती काडी विरळणी आपण परत एकदा कशा पद्धतीने केली पाहिजे, जो आपण काडीमधील एक सारखेपणा म्हणतो तो का असावा याच्याबद्दल आपण चर्चा करत आहोत. त्यानंतर मिलीबगचं नियोजन सुद्धा आपल्याला जे ऑक्टोबर छाटणीला आपण करतो ते आपण आत्ताच कशा पद्धतीने करून घेतलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण कोणत्या आळवण्या घेतल्या पाहिजे याच्याबद्दलचा आपण या ठिकाणी व्हिडिओ देत आहोत. ही चर्चा करण्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
अनिल रामनाथ थेटे, राहणार दुगाव, तालुका नाशिक, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 9552254791.
बरं, आपण प्लॉट बुकिंग केले बरोबर आहे?
हो हो.
आजपर्यंत काडीची अवस्था चांगली आहे, शेवटपर्यंत आपल्याला क्वालिटी झाली पाहिजे.
हो हो.
आपण शेवटच्या टप्प्यात आपल्याला या प्लॉटमध्ये व्हिडिओ देता आला पाहिजे.
व्हिडिओ.
आपल्याकडे आरलीची छाटणी असते बरोबर आहे?
हो हो.
आणि आरलीच्या छाटणीमध्ये आपल्याला मिलीबगचा प्रादुर्भाव नको, कुठली अडचण नको, क्वालिटी एकसारखी व्हायला पाहिजे. याच्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करणार आहोत आणि तेच कामकाज तुम्हाला सुद्धा करत राहायचे जेणेकरून अडचण पण आपल्याला येणार नाही बरोबर?
हो हो.
द्राक्षबाग किती एकर आहे आपल्याकडे?
आता आपले 5 एकर आहे आता सध्या.
5 एकर.
हो.
बरं, तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कामकाज करत असताना तुम्ही बघितलं असेल की काडीमध्ये आपल्याला एक सारखेपणा किंवा एक साईज जी काडी म्हणतो आपण ती का असावी, जेणेकरून आपल्याला जी ऑक्टोबर छाटणी आपण करतो त्याच्यामध्ये आपल्याला 8-9 mm ची काडी आपल्याला होणं गरजेची आहे. तुमच्या सर्व लॉंगेशनच्या व्हरायटी, आता लॉंगेशनच्या व्हरायटीमध्ये सुद्धा आपल्याला 8 mm ते 9 mm ची आपल्याला काडीची साईज असायला पाहिजे. आणि जवळजवळ आज प्रत्येक काडी, आता ही 7 mm ची तुम्हाला काडी दिसत असेल, त्यानंतर ही काडी तुम्हाला जवळजवळ 8 mm ची दिसत असेल. आता याच्यामध्ये ती काडी मॅच्युअर होणं गरजेची आहे. काडी आळल्यानंतर 8-9 mm ची काडी असल्यानंतर आपल्याला त्या काडीकडून आपल्याला सर्वसाधारणपणे एक 16 ते 18 mm च्या मण्यांची साईज आपल्याला होणं अपेक्षित असते. आता लक्षात घ्या, 16-18 mm च्या मण्यांची साईज आपल्याला होणं अपेक्षित असते. आता ही साईज जर आपल्याला करायची असेल किंवा ही साईज एकसारखी ठेवायची असेल तर नक्कीच आपल्याला काडीची साईज सुद्धा आपल्याला एकसारखी असणं गरजेची आहे. आता काडी आळल्यानंतर आपण जी खूप तुमची 10 mm च्या वरची जी साईजची जी काडी असेल ती आपण परत कट करून घेणार आहे. त्यानंतर ज्या काडीची साईज तुमची 7 mm च्या आतमधली असेल ती सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी काडी त्या ठिकाणी काढून घ्यायची. आता ही काडी काढल्यानंतर आपल्याला सर्व काडी एक साईज राहणार आहे. काडी एक साईज असल्यानंतर तुमची 10 mm ची जी काडी आहे ती काडी आपण का ठेवायची नाही ते पण समजून घ्या, जेणेकरून ते काडी आपण हायड्रोजन सायनामाइड आपण ज्यावेळेस लावतो छाटणीनंतर त्यावेळेस त्याचा फुटवा मागं पुढे होतो आणि फुटवा मागं पुढे झाला की आपल्याला सर्व शेवटपर्यंत क्वालिटी सुद्धा आपली मागे पुढे असते. मग तुमची फुटव्यापासून तुमची बड तुमची जी आपण बनची साईज म्हणतो ती सुद्धा मागं पुढे होते आणि फ्लॉवरिंग मागे पुढे येते. आता या सर्व गोष्टींचा प्रादुर्भाव किंवा या गोष्टींचा प्रॉब्लेम यायला नको, क्वालिटी एकसारखी असायला पाहिजे. याच्यासाठी आपण या गोष्टीची काळजी घेणं तितकीच गरजेची आहे. आता राहिला दुसरा मुद्दा. दुसरा मुद्दा हा तितकाच महत्त्वाचा आहे की ज्या प्लॉट आपल्याकडे सुधाकर व्हरायटी असतील, ज्या शेतकऱ्यांनी आपल्याकडे सुधाकर व्हरायटीच्या ज्या बुकिंगा केलेल्या आहे त्या शेतकऱ्यांसाठी त्यांनी मी त्यांना काडी विरळणी करायला लावलेली नव्हती किंवा कमी करायला लावली असेल, जमिनीवाईज त्यांना ते जे आपण नियोजन दिलेलं होतं त्या ठिकाणी ज्या लोकांच्या आज काड्या आळत आलेल्या आहेत 3 ते 4 जे आपण सुरुवातीचे डोळ म्हणतो आपण तिथपर्यंत जर काडी आळली असेल किंवा सफेद पडली असेल तर आपण त्या ठिकाणी काडी विरळणी करून घ्यायची. एक साईज काडी तुम्हाला 8-9 mm ची काडी आपल्याला त्या ठिकाणी ठेवायची. आता राहिला विषय दुसरा की आपण मिलीबगचं नियोजन करत असताना आपल्याला आता ड्रिंचिंग आळवणी करणं सुद्धा तितकीच गरजेची राहील. ढगाळ वातावरणामध्ये फवारण्या सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी घ्यायच्या आहे. तुम्हाला तुमच्या आपल्याला ज्यावेळेस तुमच्या 2 ते 2 बोर्डाच्या फवारण्या होऊन जातील, तिसरी बोर्डाची फवारणी करण्यापूर्वी 8 दिवस अगोदर आपल्याला एक बॅक्टेरियांचं आपल्याला त्या ठिकाणी फवारणी करायची. त्याच्यामध्ये तुम्हाला फिनिक्स कंपनीचं मिलीट्रॅप 2 लिटरला 500 ml लक्षात घ्या. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला व्हर्टिसिलियम असेल, मेट्रायझम असेल, बिवेरिया असेल याचा सुद्धा वापर आपल्याला करायचा आहे. जेणेकरून जर आपण चिंब फवारणी घेतली तर आपल्याला चांगल्या पद्धतीचं मिलीबगवरती आळा त्या ठिकाणी बसेल. कुठल्याही त्यानंतर जी आपण डोळ खाणारी आळी म्हणतो त्याचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्याकडे कमी दिसणार आहे. ही फवारणी आपण तुम्हाला मी त्यावेळेसच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. परंतु आज आपण जे गवत असेल, पाऊस पडला, गवत आपण काढून घेणं तितकं गरजेचं राहील. त्यानंतर ज्या ठिकाणी पावसाचं प्रमाण जास्त असतं अशा ठिकाणी आपल्याला आतमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी बाजरी सारखे पिकं आपल्याला करणं गरजेचे राहतील किंवा त्या ठिकाणी आपण ढेंचा म्हणतो, ताग म्हणतो, याचा आपण जर त्या ठिकाणी पेरणी करून घेतली तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होईल. जेणेकरून जे प्लॉट लेट छाटणीला आहे किंवा यावर्षी पावसाचं वातावरण लवकर तयार झालेलं आहे तर आपल्याला काडी आळण्यासाठी त्याची मदत होणार. पाण्याचं शोषण जर आपल्या त्या पिकांनी करून घेतलं किंवा ताग असेल, ढेंचा असेल त्यांनी जर करून घेतलं तर नक्कीच आपल्याला काडी आळायला त्याची चांगली मदत त्या ठिकाणी होणार आहे. ते आपण करून घेणं गरजेचं आहे. त्याच्यापासून आपल्याला सेंद्रिय कर्ब सुद्धा वाढवण्यास मदत होणार आहे. आपण हे करून घेणं तितकंच गरजेचं राहील. त्यानंतर ड्रिंचिंग आपल्याला जी आपण आळवणी म्हणतो ती आपण कोणती करायची, ज्या तुमच्या एक्सपोर्टचे प्लॉट असतील एक्सपोर्टच्या प्लॉटांसाठी आपल्याला आळवणी तितकीच महत्त्वाची राहील. त्याच्यामध्ये तुम्हाला नेमाशक्ती एकरी 1 किलो लक्षात घ्या, FI innovative कंपनीचं नेमाशक्ती एकरी 1 किलो आपल्याला देऊन घ्यायचं आहे. आता त्या ड्रिंचिंगमध्ये ते 1 किलो द्यायचं आहे, त्याच्याबरोबर 1 किलो नायजेल आपल्याला द्यायचं आहे. पांढऱ्या मुळीची वाढ त्या ठिकाणी होऊन त्याचा अपटेक जर चांगलं झालं, हे जर 2 ते 3 डोसेस आपल्याला एक साधारणतः महिना ते किंवा 45 दिवसाच्या अंतराने आपल्याला 2 ते 3 डोस जर देऊन घेतले तर आपल्याकडे असणारा खोडकिडाचा प्रादुर्भाव आपला कमी होईल. त्यानंतर जे आपण मिलीबग म्हणतो त्याचा सुद्धा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी होईल. आणि ज्या लोकलचे प्लॉट असतील लोकलच्या प्लॉटांसाठी एकरी 1 लिटर तुम्हाला स्लेअर प्रो ड्रिंचिंगमधून आपल्याला देऊन घ्यायचं आहे. एकरी 1 लिटर तुम्हाला स्लेअर प्रो त्या ठिकाणी द्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला नायजेल एकरी 1 किलो द्यायचं आहे. ही एक ड्रिंचिंग आपण लोकलच्या प्लॉटांसाठी आपण करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला पुढे जाऊन आता बऱ्याच शेतकऱ्यांना अडचणी आल्या की पावसाचं प्रमाण कमी होतं मागच्या वर्षी, त्याच्यानंतर पाणी त्या ठिकाणी कमी पडत असेल. मग अशा वेळेस आता पाणी ज्यावेळेस कमी पडतं त्यावेळेस बऱ्याच ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की काडीची साईज बारीक राहिली, त्यानंतर पुढे शेंडा वाढला नाही. आता अशा ठिकाणी आपल्याला ज्या ठिकाणी काडी आळलेली नाही त्या ठिकाणी आजही आपण त्या प्लॉटांमध्ये उपाययोजना करू शकतो. आपल्याला त्याला परत डोसेस देऊन घेणं गरजेचे राहतील, जेणेकरून त्याची कार्यक्षमता परत वाढत जाईल, काडीची वाढ त्या ठिकाणी होईल. आणि त्याच्याचबरोबर पोटॅशचं वहन तुमचं सुरुवातीपासून होणार आहे, ते वहन आपल्याला कुठेही थांबायला नको, काडीला रिंग पडायला नको, त्याच्यासाठी आपल्याला ते डोसेस देणं गरजेचे राहतील. मग तुमचं त्याच्यात नायट्रोजनयुक्त खतं असतील, फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, म्हणजे तुम्ही 12-61 किंवा 14-48, 12-61 देत असाल तर एकरी 7 ते 8 किलो आपल्याला त्या ठिकाणी द्यायचं आहे.
त्याच्याबरोबर तुम्हाला 13-0-45 ते सुद्धा तुम्हाला 3 ते 4 किलो द्यायचं. हा एक आपल्याला डोस आपण त्या ठिकाणी देऊन घ्यायचा, फक्त ग्रेड चांगल्या क्वालिटीचे वापरा. तो डोस जर दिला तर, आणि आपण दिलेलं DF solution हा एक दुसरा डोस, हे 2 डोस जर दिले तर आपल्या काडीचं वहन परत एकदा चालू होणार आहे. त्याच्यानंतर हे डोसच्या नंतर आपला शेंडा परत व्हायला सुरुवात होईल. काडी बरोबर तुमचं जे नायट्रोजन फॉस्फरस बरोबर तुमचं पोटॅशचं अपटेक सुद्धा त्या ठिकाणी वाढेल आणि काडीला रिंग पडणार नाही, याची काळजी घ्या. जरी आपल्याकडे कुठं रिंग वाटत असेल तर त्याच्यासाठी सुद्धा आपण 2 आळवणे वेगळे घेणार आहोत, त्याच्याबद्दलचा वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की असेल. तर शेतकरी मित्रांनो काय करा, याच पद्धतीचं कामकाज आपल्याला व्यवस्थित प्रत्येक प्लॉटमध्ये नियोजनबद्ध करायचं आहे. आता तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं, ह्या व्हिडिओमध्ये पण सांगतोय की ज्या ठिकाणी तुमची काडी जाड होण्याचा प्रॉब्लेम असेल किंवा जाड होत असेल अशा ठिकाणी आपल्याला काडी बारीक ठेवायची असेल तर आपण शेंडा टॉपिंग करायचं नाही. हा मुद्दा परत एकदा लक्षात घ्या. जर तुम्ही शेंडा टॉपिंग केला, हवेतून नायट्रोजन मिळतंय, पावसामधून त्याला नायट्रोजन मिळतंय आणि अशा वेळेस आपल्या काडीला परत जाडी येण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला शेंडा टॉपिंग करायचं नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यासाठीच्या फवारणी मागच्या व्हिडिओमध्ये मी दिलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ परत एकदा बघू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं मॅक्स आउट 2 लिटरला 500 ml 0.52 500 ग्राम ही फवारणी आपल्याला 2 वेळेस करून घ्यायची 15 दिवसाच्या अंतराने. आता या पद्धतीचं नियोजन, याच पद्धतीचं कामकाज याच प्लॉटमध्ये आपण हार्वेस्टिंगच्या वेळेस सुद्धा व्हिडिओ देणार आहोत, जेणेकरून प्लॉटची क्वालिटी कशी झाली, बरोबर आहे.
हो.
नियोजनबद्ध कामकाज केलं, व्यवस्थित सर्व नियोजन झालं, पण शेवटच्या मिनिटाला किंवा शेवटच्या आपल्या हार्वेस्टिंगच्या वेळेस क्वालिटी होणं तितकीच गरजेची. आणि आपण नक्कीच या प्लॉटमध्ये आपली क्वालिटी हलकी राहिली तरी आपण व्हिडिओ देणार, चांगली झाली तरी व्हिडिओ देणार, बरोबर आहे. तर हे प्रत्येक शेतकऱ्याला कळणं गरजेचं आहे की कामकाज केल्यानंतर आपली कशी सुधारणा त्या ठिकाणी होते. आपण वेळोवेळी PTOL करून घेतोय, बरोबर आहे.
हो.
आता आपण PTOL केलेलं आहे, याच्या अगोदर सॉइल टेस्टिंग केली, त्याच्यानुसार आपण डोस दिले.
हो.
तर शेतकरी मित्रांनो काय करा, याच पद्धतीचं कामकाज, याच पद्धतीचं नियोजन, कोणाच्या अडचणी, कोणाचे प्रॉब्लेम असेल बुकिंग क्रमांकावरती संपर्क करा. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करू शकता. कोणाच्या भाजीपाल्याचे प्लॉट असतील, वेलवर्गीय पिकांचे प्लॉट असतील, फळबागांचे प्लॉट असतील तर नक्की आपलं बुकिंग करून घेत चला, जेणेकरून आपल्याकडे व्हिजिट झाल्यानंतर तुम्हाला सर्व गोष्टी त्या ठिकाणी सांगितल्या जातात. तुमची जमीन बघून असेल, जर कुठं अडचणी असेल तर आपण सॉईल टेस्टिंग करतो, वॉटर टेस्टिंग रिपोर्ट आपण त्या ठिकाणी करून घेतो, याच्यानुसार आपण नियोजन त्या ठिकाणी करून घेत असतो. तर काय करा शेतकरी मित्रांनो, याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कोणी नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.